सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
नर्मदे करिता एक स्नान, तुझे दोष पळती रानो रान, मधु अवघाची सुखरूप होसी, जन्मो जन्मीचे दुःख विसरसी, सर्वही तीर्थे घडती एक वेळा, नर्मदा डोळा देखियला, नर्मदे हर. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत आणि कुरुक्षेत्रामध्ये आपण सगळेजण आहोत. कुरुक्षेत्राचं युद्ध, Mahabharataचं युद्ध, हे अठरा दिवसाचं युद्ध समजून घेतोय आणि त्या ठिकाणी कृष्णाची प्रत्येक वेळेला काय भूमिका होती ती भूमिकासुद्धा आपण समजून घेतोय. आज बऱ्यापैकी युद्धाच्या अर्ध्या दिवसांपर्यंत आपण पोचलोय आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी पांडवांचं कशा प्रकारे संरक्षण केलंय ते आपल्या लक्षात येत आहे. आणि एकीकडे आपली भक्ती कृष्णावरची आणखीन दृढ व्हायला लागली आहे, कारण आपल्याला समजलंय की तो भक्तांच्या संकटांकरता कसा धावून येतो आणि त्याला जेव्हा माहिती असतं किंवा कायम त्याला माहिती असतं की आपला भक्त जेव्हा त्रासात येणार आहे तर तो अगोदरच त्याच्या किती म्हणजे की प्रत्येक गोष्टीवरती योजना करून ठेवतो की जेणेकरून आपल्या भक्ताला पूर्णपणे सावध ठेवता येईल, आपल्या भक्ताला पूर्णपणे सुरक्षित ठेवता येईल. आज भगवान श्रीकृष्ण परमात्मांनी गांधारीच्या पूर्णपणे दालनामध्ये म्हणजे तिच्या महलामध्ये प्रवेश केला. त्याच्यावेळेला गांधारी सावध होती आणि गांधारीला फक्त कृष्ण परमात्मा आल्याचं लगेच कळलं. ती म्हणली, कृष्ण आलास का? म्हणले, हो आला म्हणून, आलो म्हणून. त्यावेळेला आलो म्हणून म्हणल्याच्या नंतर म्हणले की मला इतका राग आलाय तुझा आणि तुला माहिती आहे की मी तुझ्यावर रागावले, तरी पण तू का आलायस? तर म्हणले, तुला माहिती आहे ना की राग आलाय म्हणूनच मी तुझ्याकडे आलोय. प्रत्येकाला माझ्याबद्दल प्रेम वाटतं, त्यांच्याकडे जसं मी जातो तसं कुणाला माझ्याबद्दल जर राग वाटत असेल तर त्यांच्याकडे पण मी जायला पाहिजे. त्यावेळेला ते भगवान श्रीकृष्ण परमात्माला म्हणते की इतका राग आलाय ना की तुला श्राप द्यावासा वाटतो. आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा गांधारीला म्हणतात की तू श्राप दे म्हणून मला. आणि गांधारी त्या ठिकाणी श्राप देते की तू निर्वंश होशील म्हणून, कारण माझा एकमेव की आज माझ्या आयुष्यामध्ये मी पहिल्यांदा माझ्या पुत्राला बघण्याकरता माझी डोळ्यावर असलेली पट्टी मी काढली, म्हणजे माझी पतिव्रता पूर्णपणे माझ्या मुलाकरता एका ठिकाणी लावली आणि ती लावलेली असताना माझा मुलगा जीवित राहावा, माझा मुलगा अभेद्य राहावा, हे सगळं माझ्या मनामध्ये होतं आणि त्याकरता मी एवढं मोठं पाऊल उचललं. परंतु ते पाऊल उचलताना सुद्धा त्यात तू आडवा आलास आणि जांगेमध्ये माझा मुलगा जाईल हे आता निर्विवाद मला माहिती आहे. आता माझा वंश शिल्लक राहणार नाही आहे हेही मला माहिती आहे आणि असं असताना मी तुला का श्राप देऊ नये? कृष्णा, तू एवढा कसा रे वाईट वागतोस? त्याला भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणले की बघ, हे आता उत्तर द्यायची वेळ नाही, पण एवढंच सांग की तुला श्राप देऊन तरी समाधान वाटतं ना? त्यावेळेला ते म्हणले की कृष्णा, तू कुठल्या धातूपासून बनलेला आहे? अरे तुला श्राप देऊन सुद्धा राग येत नाही का? मी एवढा तुला निर्वंश होण्याचा श्राप दिला तरी पण तू हसतोयस, तरी पण तू तेवढाच मृदू मायाशी बोलतोयस.
त्याला भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणले की अगं तू मला श्राप देणं ही काळाची रचना आहे आणि काळाच्या रचनेप्रमाणे हे जग, माझा वंश कधीतरी मला संपायचंच आहे. मी कृष्ण आहे, मी अमर्याद पुरुषोत्तम आहे, तर ते माझा वंश जो आहे तो वंश कधी ना कधी संपणारच आहे. मग ते संपण्याकरता काहीतरी विधिविधान असायला पाहिजे. त्याच्यामध्ये तुझ्यासारख्या पवित्र आणि तुझ्यासारख्या पूर्णपणे पतिव्रता नारीने दिलेला जो पूर्णपणे श्राप आहे तो श्रापच त्या गोष्टीला कारणीभूत होऊ शकतो की ज्याच्याने माझा वंश संपू शकतो. एक दिवस हे सगळं मला संपवायचं आहे आणि हे संपत असताना तुमच्या या सगळ्यामध्ये मदत आहे, त्यामुळे मला त्याच्यामध्ये काहीच वाटत नाही. पण असो, ह्या गोष्टीमध्ये सुद्धा कुठेतरी लक्षात ठेवू की कौरवांना संपवायचं होतं आणि ते संपवण्याकरता केलेल्या योजना आहेत, याच्यामध्ये माझं काही नाही. इदम न मम. गांधारीला जे समजायचं ते समजलं. गांधारी म्हणली फक्त जवळ ये म्हणून आणि माझा हात हातामध्ये घे. त्याला भगवान श्रीकृष्ण परमात्मा तिच्या जवळ गेले, तिचे हात हातामध्ये घेतले, गांधारीच्या डोक्यावरती हात ठेवला आणि गांधारी खरंच खूप शांत झाली. तिला खूप समाधान वाटलं. तिने कृष्णाची माफी पण मागितली की कृष्णा काहीतरी उश्राप तरी मागून घे रे, मी श्राप दिलेला आता मलाच वाईट वाटतंय, मी तुला कशाकरता श्राप दिला. त्यावेळेला तो म्हणला की नाही, बस उश्रापाची काही आवश्यकता नाही, तुझा श्राप सिद्ध होऊ दे एवढाच तुम्हाला आशीर्वाद दे. त्या ठिकाणी सुद्धा भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी स्वतःचा निर्वंश व्हायचा श्राप सुद्धा पूर्णपणे आशीर्वादामध्ये स्वीकारला. म्हणून ते भगवान होते, म्हणून ते अमर्याद पुरुषोत्तम होते. आज भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांची सगळीकडची जबाबदारी पूर्ण झालेली आहे. कौरवांना वाचवणारं आता कोणी शिल्लक राहिलेलं नाही, नाही तर कुठलीही अशी गोष्ट शिल्लक राहिली नाही की ज्याच्यामुळे कौरव वाचू शकतील. प्रत्येक ना प्रत्येक मोमेंटमध्ये, प्रत्येक ना प्रत्येक गोष्टीमध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी इतकी काळजी घेतलेली आहे की आता त्याला माहिती आहे की आता बिलकुल कौरव वाचू शकत नाही आणि कौरवांकडनं असं कुठलंही अस्त्र बाकी ठेवलेलं नाही की ज्याच्यामुळे पांडवांवर ते भारी पडेल आणि पांडव त्याप्रमाणे हरतील. आज कुरुक्षेत्राच्या युद्धामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्माने अर्जुनाचा रथ काढला आणि अर्जुनाचा रथ घेऊन आल्यानंतर आज धर्मराजाला म्हणले की धर्मराजा, तू फक्त आज युद्धाच्या याच्यामध्ये पुढे मागे करत राहा, बाकी अर्जुनच आज सगळ्यांशी युद्ध करणार आहे. आणि आज अर्जुन घनघोर युद्ध करत होता आणि घनघोर युद्ध करत असताना रथ प्रत्येकाच्या समोर, कधी तो रथ कृपाचार्यांच्या समोर येत होता तर कधी तो रथ कर्णाच्या समोर येत होता, कधी तो रथ दुर्योधनाच्या समोर येत होता तर कधी तो भीष्मांच्या समोर येत होता. आणि त्याच्यामध्ये अमर्याद असं पूर्णपणे म्हणजे की युद्ध घनघोर म्हणतात तसं युद्ध चालू होतं. आणि त्या युद्धामध्ये बाणांचा वर्षाव करत अर्जुन नुसता पुढे मागे पुढे मागे करत होता. आणि ज्यावेळेला कर्णाशी सामना व्हायचा त्यावेळेला कर्णाशी सामना होत असताना भगवान श्रीकृष्ण परमात्मा आपला रथ जो आहे, अर्जुनाचा जो रथ आहे तो बावीस बावीस पावलं पाठीमागे घ्यायचे आणि त्यावेळेला म्हणायचे शाब्बास कर्णा, शाब्बास कर्णा. त्यावेळेला अर्जुन म्हणायचे, अहो तुम्ही माझे सारथी आहात का कर्णाचे सारथी आहात, माझे मित्र आहात का कर्णाच्या बाजूने आहात? तुम्ही असं म्हणायला पाहिजे अर्जुना सावध हो, अर्जुना तू बाण चालव, तर तुम्ही कर्णाचा जय जयकार करता. त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणले, अरे हनुमान राया आपल्या रथावरती आहेत, मी स्वतः तुझ्या रथावरती आरूढ आहे आणि एवढं असताना सुद्धा मला बावीस बावीस पावलं आपला रथ मागे घ्यायला लागतोय. म्हणजे विचार कर की कर्ण किती शिकलेला आहे, कर्णाकडे किती ताकद आहे, त्या ताकदीचा जय जयकार करायला पाहिजे. खरोखर कर्णासारखा दाता नाही, तसं कर्णासारखा योद्धा सुद्धा नाही, तू नीट युद्ध कर असं म्हणून ज्या वेळेला ते आता कर्णाचं आव्हान अर्जुन पेलू शकणार नाही असं वाटायचं, त्याच्या वेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा रथ तिकडनं बाजूला काढायचे आणि दुसऱ्या कुठल्या तरी योद्धाबरोबर लढायचे. आज कृपाचार्यांबरोबर युद्ध चालू आहे आणि कृपाचार्यांबरोबर युद्ध चालू असताना मध्येच असं झालंय की कोणीतरी रथ पाठीमागणं पुढे पाठीमागणं पुढे करतोय आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचं लक्ष आहे, परंतु त्यांच्या लक्षात येत नाहीये की हा रथ नक्की कोण घेऊन येत आहे. आणि त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं की अश्वत्थामा प्रत्येक वेळेला येतोय आणि काय ना काय काय ना काय त्या ठिकाणी करून जातोय आणि दुर्योधन त्याला काहीतरी माहिती पुरवतोय, दुर्योधनाकडनं तो काहीतरी माहिती घेतोय आणि त्या माहितीप्रमाणे व्यूहरचना चाललेली आहे. आज कर्णाचा भाऊ क्षोण हा मध्ये आलेला होता आणि क्षोणसुद्धा घनघोर युद्ध आज करत आहे. म्हणजे ते करत असताना कधी कधी असा संभ्रम निर्माण होतोय की क्षोण लढतोय का कर्ण लढतोय, इतके ते दोघं जण दिसायला सारखे होते. आणि कोण्या एका प्रसंगामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी असं केलं की रथ पूर्णपणे क्षोणच्या समोर आणला आणि क्षोणवरती पूर्णपणे बाणांची आतिषबाजी करायला अर्जुनाला सांगितलं. क्षोण कुठेतरी मागे पडतोय, क्षोणचा कुठेतरी घात होऊ शकतो हे लक्षात घेऊन कर्ण क्षोणाच्या मदतीला आला आणि कर्ण क्षोणाच्या मदतीला आला तर मदती करत असताना भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी अशी जागा पकडलेली होती की त्या जागेमध्ये हाडामासांचा पूर्णपणे चिखल झालेला होता आणि इतकी अमर्याद हाडामासाचा पूर्णपणे म्हणजे की तिथे सडा पडलेला होता की त्याच्यामुळे तो रथ व्यवस्थित चालू शकत नव्हता, रथ वरती खाली होत होता. आणि कर्णाने त्यावेळेला अर्जुनावरती पूर्णपणे बाण चालवायला सुरुवात केली. बाण चालवायला सुरुवात केली त्यावेळेला शोण हळूहळू हळूहळू मागे पडत गेला आणि शोणला बाजूला करून आता कर्ण त्या ठिकाणी लढायला आला. आणि आता इतकं घनघोर युद्ध अर्जुनामध्ये आणि कर्णामध्ये सुरू आहे की त्यामध्ये पूर्णपणे प्रश्न पडलाय की आता कोणाचा विजय होतोय, कोण जिंकतंय, कोण हरतंय. आणि त्या परिस्थितीमध्ये असताना अचानकपणे कर्णाच्या रथाचं चाक एकदम खाली गेलं. चाक इतकं खाली गेलं की अर्ध्याच्या वर चाक खाली गेलं. ते अर्ध्याच्या वरती चाक खाली गेलेलं असताना तो आपल्या सारथीला म्हणाला की तू जाऊन ते फक्त खाली उतरू आपण आणि तू चक्राचं म्हणजे की माझं जे चक्र आहे किंवा माझं जो रथाचं चाक आहे ते चाक फक्त तू वरती काढ. त्याच्या वेळेला तो म्हणला की नाही, म्हणून माझ्या बाहूमध्ये इतकी ताकद नाही, रथातून खाली उतरून तुम्हालाच ते काढावं लागेल. त्याच्या सारथींनी कुठल्याही प्रकारची कर्णाला मदत केली नाही. आता कर्ण पूर्णपणे असा आलाय की तो पूर्णपणे स्वतःचा एक हत्यार म्हणजे धनुष्यबाण ते एका हातामध्ये धरलंय आणि एका हाताने तो पूर्णपणे रथ बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय, रथाचं चाक बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय. आणि हीच ती वेळ पूर्णपणे साधायची होती, कारण कर्णाला सुद्धा श्राप होता. कर्ण द्रोणाचार्यांकडे शिकलेला होता, परंतु तू क्षत्रिय नाहीस, तू सूतपुत्र आहेस असं प्रत्येक वेळेला द्रोणाचार्य म्हणायचे. आणि त्याबरोबर शिकवत असताना ब्रह्मास्त्र जे आहे ते ब्रह्मास्त्र त्यांनी दिलेलं नव्हतं कर्णाला की तू सूतपुत्र आहेस म्हणून मी तुला देणार नाही. पुढे त्यांनी परशुरामांनी द्रोणाचार्यांना ते दिलं हे समजलं म्हणल्यानंतर परशुरामांची आराधना केली, परशुरामांची उपासना केली आणि परशुरामांना फसवून म्हणजे की ते एखाद्या शिष्याला ते पूर्णपणे देत असताना कर्णांनी त्याचा स्वीकार केला आणि परशुरामांना त्या ठिकाणी फसवलं. त्याला परशुराम म्हणले की कर्णा, तू खूप चांगला योद्धा आहेस, त्याचबरोबर तू चांगला विद्यार्थी आहेस, माझे तुला आशीर्वाद आहेत, परंतु शेवटी ही विद्या तू चोरून घेतलेली आहेस. ज्या वेळेला तू या ब्रह्मास्त्राचा वापर करायचा वेळ येईल त्यावेळेला असं होईल की तुझं चाक जे असेल, तुझ्या रथाचं चाक ते पूर्णपणे भूमी गिळंकृत करून टाकेल आणि ते भूमीमधनं बाहेर निघण्याकरता तुला काढता येणार नाही, ते भूमीमधनं बाहेर येणार नाही आणि त्याच्यामध्येच तुझा अंत होईल. हे अस्त्र तुला तसं चालवता येणार नाही. त्याप्रमाणे कर्णाला श्राप लागला आणि कर्णाचा ते चाक पूर्णपणे त्या हाडामासांमध्ये अडकलेला असताना, त्या चिखलात अडकलेला असताना ते दलदलीतून बाहेर पडत नव्हता. तरी तो आपल्या दाताने पूर्णपणे बाण सोडत होता आणि जे बाण सोडत होता ते इतके आवेगाचे होते की भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना प्रत्येक वेळेला रथ मागे घ्यावा लागत होता आणि त्यावेळेला सुद्धा ते म्हणत होते की शाबास कर्णा, शाबास कर्णा. आज अर्जुन म्हणला की आता मी आता इथे युद्ध साम थांबवतोच आणि धनुष्यबाण खाली ठेवतो, देवा तुम्ही काय लावलंय, कर्णाचा एवढा उदो उदो काय करताय? त्यावेळेला देव म्हणले की अरे बघ आता त्याच्या हातामध्ये त्याचा एक हात पूर्णपणे अडकलाय, ते म्हणजे की चाक काढण्याकरता, आणि तो दाताने बाण सोडतोय, तरी त्याच्यामध्ये इतका आवेग आहे, तरी त्याच्यामध्ये इतकी शक्ती आहे की आपला रथ आपल्याला मागे घ्यावा लागतोय. खरोखरी त्याच्यासारखा दुसरा चांगला योद्धा नाही, त्याचं कौतुक व्हायला पाहिजे आणि कोणीतरी तर त्याचं कौतुक करायला पाहिजे ना. मी जर कौतुक करू शकलो नाही तर मी देव कसला. अर्जुनाने सांगितलं मग तुम्हाला अजून पण कर्ण गोड वाटतो का? ते म्हणले हो, कर्ण अजून पण मला गोड वाटतो. तुला गंमत बघायची आहे का? मी तुला गंमत दाखवतो. त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा मायावी त्या ठिकाणी एक ब्राह्मण उभा करतात. जो ब्राह्मण त्या ठिकाणी कर्णाकडे येतो आणि कर्णाला म्हणतो की अरे मला भिक्षा हवी आहे म्हणून, माझ्याकडे काहीच नाही आहे आणि काहीतरी उभारण्याकरता, खाण्यापिण्याकरता, निर्माण करण्याकरता काही धन मला दिलंस तर धन बरं होईल, नाही तर मला काही धान्य दिलंस तरी चालेल. कर्ण त्यावेळेला आजूबाजूला बघतो की त्याच्या हातामध्ये काही नाही, पण तिथे पडलेल्या एका म्हणजे की अशा दगडाने तो स्वतःचा दात तोडतो, त्याचा दात तोडून देतो आणि म्हणतो की हा सोन्याचा दात आहे, हा दात तू घेऊन जा आणि हा दात विकून तू त्याचे पैसे कर. ह्याप्रमाणे पूर्णपणे तो दातसुद्धा स्वतःचा काढून देतो की जो सुवर्ण दा दंत आहे, जो दिल्याच्या नंतर तुला काही आर्थिक मदत किंवा तुला काही मदत उत्पन्न होईल ज्याच्यामधनं तू पुढे तुझी व्यवस्था करू शकशील. त्याला अर्जुनाला म्हणतात की बघ आता तो मरणाच्या अवस्थेमध्ये आहे, तो मरणाच्या दारात आहे, हे असताना सुद्धा तो दानाला मागे येत नाहीये. तेवढ्यात त्या ठिकाणी इंद्र येतो आणि इंद्रसुद्धा त्या ठिकाणी दान मागतो आणि ते दान मागताना इंद्र त्याला म्हणतो की तुझी जी कवच आहेत ती कवच मला तू दे. ती कवच ज्यावेळेला काढून द्यायची वेळ येते त्यावेळेला कर्णाला फार वाईट वाटतं. कर्ण म्हणतो की मी ओळखलंय तुम्ही कोण आहात, पण मी दानशूर आहे, मी मागे वाटणार नाही. त्याप्रमाणे तो स्वतःची पूर्णपणे कवच कुंडल कापतो आणि कवच कुंडल त्यांच्या स्वाधीन करतो. कर्ण दानशूर आहे, पण कर्ण त्यावेळेला स्वतःची एक म्हणजे की पूर्णपणे अट ठेवतो. त्या अटीमध्ये जी तो अट इंद्राला ठेवतो ती इंद्राला मान्य करावी लागते आणि ती मान्य केलेली अट मान्य करूनच तो त्या ठिकाणी दान देतो. कर्णाने आयुष्यामध्ये सगळी दानं ही दानशूरपणाने केली, त्याच्या बदल्यात कधीच काही मागितलं नाही. पण जेव्हा कर्णाला कवच कुंडल दान केली तेव्हा कर्णा ज्यावेळेला कर्णाने कवच कुंडल इंद्राला दान केली त्यावेळेला इंद्राकडे मात्र त्याच्या मोबदल्यामध्ये असं अस्त्र मागवलं की जेणेकरून पूर्णपणे तो वापरू शकेल आणि त्याचा वापर करू शकेल. ते म्हणजे ब्रह्मास्त्र मी वापरू शकेन आणि ते पूर्णपणे सहयोगी ठरेल, त्याच्याकरता अस्त्र त्याच्याकडनं मागून घेतलं. आणि हे एकच कर्णाचं दान असं आहे की ज्याच्या बदल्यामध्ये त्यांनी इंद्राकडनं काही ना काही मागितलं नाही तर कर्णासारखा दानशूर दुसरा कोणी नाही. कर्णाने अखंड दान दिलंय, कुणाकडनंही दान घेतलेलं नाही.
त्या ठिकाणी तशा अवस्थेमध्ये ते युद्ध चालू आहे आणि ते युद्ध चालू असताना एक क्षण असा येतो की आता कर्णाला वाटतं की हे चाक बाहेर निघेल, फक्त दोन्ही हातांनी ताकद लावायला पाहिजे, म्हणून तो धनुष्यबाण हातात असताना दुसरा हातसुद्धा त्या रथालाच्या चाकाला आरूढ करतो आणि पूर्णपणे आता रथ उचलणारच. तेवढ्यात भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला म्हणतात की हीच ती वेळ आहे आणि आताही वेळ साध, आता तू कर्णाच्या कंठावरती बाण चालव. आणि त्यावेळेला कर्णाच्या कंठावरती बाण चालला. त्यावेळेला कर्णाच्या कंठामध्ये बाण शिरल्या शिरल्या पूर्णपणे कंठ सा कर्ण सावध झाला. कर्णांनी धनुष्यबाण उगारलं सुद्धा, पण तोवर अर्जुनाने पुढचे बाण सोडून इतका काही बाणांचा वर्षाव केला की जवळजवळ छत्तीसहून जास्त बाण कर्णाच्या देहामध्ये शिरले आणि कर्ण आज पूर्णपणे धारार्थी होऊन जमिनीवरती कोसळला. Mahabharataच्या नवव्या दिवसाच्या युद्धामध्ये कर्णाचा अंत झाला. कर्ण पूर्णपणे संपला आणि कर्ण संपलेला ज्यावेळेला बघितला त्यावेळेला कृपाचार्य दुर्योधनाला सांगायला गेले. दुर्योधनात कुठे त्या ठिकाणी युद्धामध्ये अडकलेला होता म्हणून अश्वत्थामाजवळ निरोप दिला. अश्वत्थामा पुढे भीष्मांना सांगतो आणि भीष्म पुढे दुर्योधनाला सांगतात की अरे कर्ण धारार्थी पडलाय, कृष्ण धारार्थी पडलाय. ऐकल्याच्या नंतर दुर्योधनाने त्याच ठिकाणी युद्धातून आपला रथ पाठीमागे घेतला आणि तो कर्णाच्या दिशेने यायला निघाला आणि आजच्या दिवसाचं युद्ध पण त्याच वेळेला संपलं आणि पूर्णपणे भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी आपला पांचजन्य शंख हा फुंकला आणि त्या दिवसाचं युद्ध संपलं. आपणही आजच्या दिवसाच्या भागामध्ये इथेच थांबूया. ओम साईराम.